नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेझी बॉयज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो रात्रीचे 8 वाजलेत. तुषारने फोन केला होता मला, तर माशाला जायचं आहे मित्रांनो. खूप दिवसांनी चाललो आपण रात्रीच्या माशाला. तर आपण गावातील धरणावर चाललो आहे. संदेश आणि तुषार आणि मी तिघंच जणच आहे. तर चला आपण डायरेक्ट आता धरणावरती जाऊन भेटूया. तर मित्रांनो खूप दिवसांनी आपण माशाला आलो आहे रात्रीचे. माझ्यासोबत तुषार आहे, आणखी संदेश आहे. तिघंच जण आलो आहे, आपल्या गावातील धरणावर आलो आहे पागाने मासे पकडायला, पाग टाकून. फर्स्ट टाईम आला मित्रांनो मी पागाने मासे पकडायला. तर बघूया आपल्याला तर किती मासे भेटतात ते. शोधूया आधी मासे कुठे दिसतील तिकडे आपण टाकणार आहे पाग. गेले की <laughs>
होय,
त्या दिवशी आणलेला नव्हता काय पाग?
इंद होती, इंद लावलंस ना तिकडनं ते उड्या मारून असलं नाही जाय.
नाही सर. हां, तर मित्रांनो हे बघा, हे पाग आहे, संदेश घेऊन आहे. संदेशच टाकणार आहे आपला, काय आपल्याला काय टाकता विकता येत नाही.
त्या दिवशी याच होता
तर मित्रांनो जवळजवळ 15-20 मिनटं झाले आम्ही मासे शोधतोय, पण मासा एक पण दिसत नाही आपल्याला. बघूया अजून शोधूया. त्या दिवशी कुठं कुठं दिसलेलं मासं?
तिकडे पाठी
पाठी होतं का? अभि इथं होता काय आहे?
असं असलं तर
आहे तिथेच आहे.
तो बघ कसला
<laughs> तर मित्रांनो आपल्याला एक मासा दिसला होता, संदेशने टाकलाय पाक. बघूया, हाय अटकलाय आतमध्ये.
आहे.
हाय हाय. तर पहिली भवानी झाली आपली.
थांब अजून जरा थांब.
थांब अजून. हां
पांढरा पण कसला तरी आला.
हा बघा मोठा मासा आहे मित्रांनो. काय बोलतात त्याला रे?
इकडे आपल्या इकडे काय म्हणतात?
आपलं फरफटा म्हणजे
फरफटा.
फरफटा. हा फरफटा. बघा केवढा मासा आहे, एक नंबर साईज आहे. त्या दिवशी आम्ही ह्याच्यापेक्षा छोटा पकडलेला रे, जरा छोटा होता त्याच्यापेक्षा.
धर रे.
अजून काय आहे? काहीतरी आहे बारका
जाणला.
गांडला, एक गांडला भेटला बघा छोटावाला.
एक पकडलं ना 15 एक कडवाला.
पकडली ती. चला अजून शोधूया पुढं.
साफ कर जरा, त्याच्यावर देत पिशवी.
दे,
त्या तिथं पॉईंट जवळ पुढं.
तिथेच आहे. तर मित्रांनो भरपूर टाईमनंतर आपल्याला दिसला अजून एक आहे ना.
आहे तिथे बघितलं, बघूया आता दणका देतो काय. नाही रे, तिथं दगड भेटली, दगड भेटली, काहीतरी पोकल राहिला.
काय रे? नाही. हे काय नाही.
दगडी ह्या भेटला पोकल पडला. मासा तिथं लगेच समजतो.
हे काय दगड नाही. हा तर मित्रांनो गेला मासा आपला, काहीतरी फोकल जागा भेटली. त्याला अजून भेटतील पुढं. मग या त्याच्यासोबतचाच होता वाटतं.
ते अडकली.
तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झाले. जास्त मासे नाही भेटले, एकच मासा भेटला, कारण जास्त मासे दिसले नाही आपल्याला, दोनच दिसले. त्यातला एक गेला आणि एक भेटला. तर मित्रांनो आता वाजलेत 9:15 झाले ना, 9:15 झाले. तर जाऊया घरी. तर नंतर भेटू मित्रांनो आपण.
मासा फ्राय केल्यावर सांगतो.
तर चला आता डायरेक्ट घरी जाऊया. आणि मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.